पैसे दे आधी बघा असते त्या.
Guys, good morning, welcome to my new vlog. आमची दीदी आता नीट झालेला आहे, सर्दी खोकला पळून गेलेला आहे, है ना?
नाही, सर्दी आहे.
मग काय नीट झाले?
ताप गेला, परत चक्कर येते.
होय, झाले ना नीट आता. पाणी दे, पाणी, पाणी दे माय, पाणी दे माय.
अरे 2 मिनिटं. एवढी मोठी साखर होती हातात, धर पकड हातात.
ए साखर एवढी मोठी काय करू?
चहा.
एवढ्या मोठ्या साखरेचा चहा कुणी पिला होता तू? मित्रांनो, आपण स्वतःहूनच करून खावं, चांगलं असतंय जेवण स्वतःनं खाल्लेलं.
कितना झूठ आहे रे तू.
हा, कारण की मला मला कुणी सुद्धा सकाळपासून मम्मीने सांगून ठेवले अंडी करून द्या भाऊला, कुणीही करून. इकडे पाऊस आलेला होता, आता कमी झालेला आहे.
होता ना, अजून चालूच आहे.
हा, पण कमी झाला ना आता.
मुलीबार कुठं असतं?
निबार नव्हता आला, पण आलता ना थोडासा. झाड म्हणजे कारण तुला कसं वाटतंय? लय भारी वाटतंय रुक्मिणी तुझे. पण एक कुणाची खरं खरं सांगू का, रुक्मिणीचा गाऊन कुणाचा मागवला? 448 रुपयाचा कुणाचा आहे? हा, आणि एक जीन्स पॅन्ट कुणाची आहे? हा, मग तुझी आणि तुझी आले तिथे. मग काढ मग ते
तिच्याकडे
नीट काढून ते बघ, काढून बघ कपडे. आणि तू म्हणत होती नाही चांगला तुम्ही.
लय भारी आहे. नाही म्हणते तुझं चांगलं. मला वाटेल पहिली काळीच आहे, पण हाय निळे. मला बघते बघ.
दाखव.
ह्याला बेल्ट आहे.
अगं मम्मी चांगले की जीन्स
बस का माझ्या बापाच्या.
हे आहेत, मी टाकली होती ती. आता भाग्यश्री सोलणार आहे. प्रत्येक वेळेस आमच्या घरात का अंडी जेव्हा पण शिजाई टाकू द्या, पहिलं भाग्यश्रीच कायम सोलत असते, बाकी कोणीही सोलत नाही. पण भाग्यश्री स्वतःहून जाती, स्वतःहून सोलती. नीट हा, गरम आहे, पोहत आहे, करंट बिरंट लागल. हा, मग तू करत जाऊ नको. किती क्यूट आहे बघा, क्यूट आहे, क्यूट आहे, I am beauty. मी पडली. पॅन्टीज नाही हो, पायापर्यंत आहे की. दिदे कसं वाटतं आज तुला ड्रेस आल्यावर ना? भावनं मागितलाय.
तू नको आहे ना.
काय ग तुझं काय आहे? तुझं काय आहे?
समजायला मागू, मला नाही मागत आहे ना.
तुला मागवायची कपडी.
बाया, ये पैशाचा होईल जायते, पण ती पण चांगलंच करते. चांगली आता तर वाईटच ग. ये तर पैशाचा जायते म्हणून तर मागवलं नाही.
मग आमचं
आमचं 1,500च आहे.
किती झालं?
1,500 150 आहे.
हा काय
महागारीच पाठवायची, महागारीच पाठवायची पॅन्ट. हो, आतमधलं फाटलंय.
काय फाटले?
खिसा.
रुक्मी तू फाडला.
मम्मा बघा की ना मला मी महागारी
अगं पाठवू पाठवू, ए रुक्मी पाठवू आपण, पाठवू पाठवू पाठवू, नाराज नको, पाठवू पाठवू.
झालं?
येत आहे, येत आहे.
काय आलं तुझं? आलं का चांगला?
आहे तसाच आहे.
वडू नको वरनं खाली सारखं फाडशील. नाही, खाली कुठं वाटलं नाही वाटलं.
ए रुक्मे काढू नको, इकडे या. काय
मम्मी तिथं शिवता
तुझं फाटले का बघा दीदी?
पैसे ते आधी बघा असतात त्या तेच कसं काढलं तुम्ही सगळे?
मी घ्यायला नाही मग म्हणली चला म्हणून तुम्हाला बोलवलं. मग गेलं पण काय, त्याला मी विचारलं ना, फाटलं तुटलं असलं तर काय करायचं? ते मला पोरं येतात न्यायला माघारी.
तसं नाही, पाटकन पैसे देत असतात ना हातात. मी चेक करा असते.
कुठं सुद्धा फाटलं नाही, फक्त काही झालंय खिशात एवढा बिल गेला.
खिशात एवढे एवढे बेल पडले.
कशाच बिल पडले? मग मारा किती पुसले असते.
बेल्ट पाहिजे मला कायम बाबा. आता 34 नंबर बसती मला.
मग किती 35 नंबर आहे.
ही 32 आहे.
रुक्मे ती घे,
चला मी जायचं, मला कामावर चाललो मी.
तुझ्यामुळे आलेत माघारी ती.